कदमांनी रवींद्र चव्हाणांवर टीका केलेली आहे की ravindra chavan हा कुचकामी माणूस आहे, फडणवीसांनी त्यांचा रा हे राजीनामा घ्यावा. चौदा वर्ष झाली त्यांनी मुंबई गोवा रस्त्याचा वनवास चालू ठेवला.
बिलकुल कुचकामी आणि भ्रष्टाचारी पण आहे असं माझा आरोप आहे. मुंबई गोवा रस्त्याचं नितीन गडकरीनं येऊन दहा वेळेस सांगितलेलं आहे. गणपती आले का ravindra chavan नुसतं भेट देतात, खड्डे भरतात. पुन्हा आता मागच्या चार महिन्यापूर्वी खड्डे भरले, आता पुन्हा खराब झालेले आहे. मुंबई गोवा रस्ता होऊ शकत नाही, कोकणातल्या लोकांना त्रास होतो एक. पण याच रवींद्र चव्हाणांनी हजारो कोटी रुपयाचे टेंडर काढले मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी, जे आठ आठ दहा दहा टक्के अबोव आहेत, जे कोण खरं तर प्रोव्हिजनसुद्धा त्या डिपार्टमेंटकडे तेवढी नाही, त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट पाचपट रकमेचे टेंडर्स काढलेले आणि हे फक्त निवडणूक निधी जमा करण्यासाठी टेंडर काढले, त्याच्यात ravindra chavan हे जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तुमचे सहकारी आमदार आहेत नितीन.
मला वाटतं ravindra chavan कुचकामी आहेत की कामाचे आहेत हे त्याने अडीच वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काम करून दाखवलं. कोकणात काम करत असताना मुंबई गोवा रस्त्याचा मार्ग अंतिम टप्प्यात पूर्ण करण्याचंही त्यांनी काम केलेलं आहे. आता चौदा वर्षाचा वनवास बोलत असताना ramdas kadam किती वर्ष मंत्री होते, किती वर्ष आमदार होते, त्याच्यामुळं मला वाटतं त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारचं या ठिकाणी अपरिपक्व अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही आहे. जर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांशी बोला. आमच्या चव्हाण साहेबांविषयी काही आक्षेप असतील आमचे नेते देवेंद्रजी सोबत बोलवा आणि चार भिंतीच्या आत आपल्या भूमिका त्या ठिकाणी मांडा, सोडवणूक त्या ठिकाणी करा. पण मीडियाला बोलवायचं आणि वाटेल ते बोलायचं, महायुतीवर बोलायचं, हे आम्ही खपवून घेणार नाही. महायुती राहावी ही आमची इच्छा आहे. देवेंद्रजी पुढाकार घेऊन स्वतःच्या स्वार्थापेक्षा, पक्षाच्या स्वार्थापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेचं हित महत्वाचं समजून महायुतीचा प्रपंच त्यांनी या ठिकाणी मांडलाय. याचा अर्थ कोण आमची मजबुरी समजत असेल, याचा अर्थ कोण आम्हाला दुबळे समजत असेल तर कृपया तसं समजू नका. महायुतीची आवश्यकता सगळ्यांना आहे, त्या जाणीवेतनं या ठिकाणी प्रत्येकाने वागलं पाहिजे. आणि जर ramdas kadam अशा प्रकारे जर बोलायला लागले तर त्याच पद्धतीमध्ये प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी सुद्धा त्या ठिकाणी देईल. मला वाटतं एकनाथरावजी शिंदेनी या सर्व प्रकरणाची दखल घेण्याची आवश्यकता.
टीकास्त्र झालेला आहे. रामदास कदमांनी रवींद्र चव्हाणवर जोरदार टीका केली.
चेतनला मागे का
अपेक्षा व्यक्त करणे चूक आहे.
चेतन मागे हो.
अपेक्षा तर सरकारकडून, मंत्र्यांकडून व्यक्त केली जाते आणि मंत्री काम करतायत.
काम पूर्ण झाल्यावर हेच आमचे टीका करणारे मित्र आम्हाला शाबासकी देतील.
सर, रामदास कदम असं म्हणतात, भाजपला जर राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर त्यांनी युती तोडावी, ते त्यांचं स्वतंत्र लढतील, आम्ही आमचं लढू.
रामदासभाईंचा गैरसमज असेल आणि असे शब्द त्यांनी वापरू नये. शब्द जंजाल वापरायला आम्ही कोकणी आहोत, रामदासभाईंचा सन्मान करून त्यांच्या या बोलण्यावर आम्ही आता उत्तर देत नाही.